नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर छान असे नाजूक मंगळसूत्र डिझाईन बघणार आहोत. हे डिझाईन खरंच खूप नाजूक आहे आणि डेली यूज करण्यासाठी तर खूपच छान आहे. सर्व डिझाईन खूप आकर्षक आहे. जर तुम्हाला यातली कोणतीही डिझाईन आवडली तर नक्की स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हा ती डिझाईन दाखवा, म्हणजे तुम्ही त्यावेळेस ती बनवून घेऊ शकता. खूप सुंदर आहेत, डेली यूजसाठी तर खूपच आकर्षक अशा डिझाईन आहे. जर डिझाईन तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बऱ्याच वेळा आपण अशा एका छान डिझाईनच्या शोधात असतो की ती डिझाईन कोणाकडेही नसायला हवी. अशा प्रकारची डिझाईन आपण शोधतो, ती डिझाईन कदाचित तुम्हाला या व्हिडिओमध्ये सापडेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नकाच. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी येत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की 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 लाईक करा आणि शेअर करा.